हमारी मांगे पूरे करो. हम सब पूरे करो. हम सब एक है. बालूरघाट हटवा.
दोन मिनिटं घोषणा द्यायच्या तुम्हाला.
बालूरघाट हटवा.
भूमिपुत्र वाचवा.
गेल्या अनेक वर्षांपासून दिंडोरी तालुक्यातील परमोरी इथं युनायटेड स्पिरिट लिमिटेड या कंपनीतून भूमिपुत्र चालक मालक वाहतूक कामगार संघटनेचे सर्व चालक मालक कार्यरत होते. मात्र युनायटेड स्टेट लिमिटेड या कंपनीने नव्यानं बालुरघाट टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड या वाहतूक कंपनीला वाहतुकीचा ठेका दिल्यानं भूमिपुत्र चालक मालक वाहतूक संघटनेनं या ठेकेदाराला विरोध दर्शवला आहे. वाहतूक दर ठरवून दिलेला असतानाही बालुरघाट टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड या ठेकेदाराकडून कमी दर देण्यात येत आहे. ठरवलेल्या गाड्यांचा मोबदला मिळत नाही. वाहतुकीच्या उर्वरित भाड्यांची रक्कम वेळेवर देत नसून रक्कम पूर्ण न देता ती कमी दिली जाते. वाहतूक कामगार संघटनेच्या गाड्या वाहतुकीसाठी उपलब्ध असतानाही बालुरघाट टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी बाहेरच्या गाड्या बोलवून परस्पर वाहतूक करून घेत आहे. त्यामुळे भूमिपुत्र चालक मालक वाहतूक संघटनेनं बेमुदत संपाचा इशारा दिला आहे.
आमच्या संघटनेचा एकच उद्देश आहे का आम्हाला हे बालुरघाट टेक्नॉलॉजी जो कॉन्ट्रॅक्टदार कंपनीने निवडून दिला आहे तो व्यवस्थितपणे व्यवस्थितपणे त्यांनी चेंज करावं, हेच आमची एक सगळ्यात आट- अ, पहिली मा आट मांग अ, मान्य पाहिजे. त्याच्यानंतर त्या तो जो आमच्या गाड्यावाल्यांवर भाडे व्यवस्थित न देणे, पेमेंट भाडे क्लिअर न टाकणे, ह्या गोष्टी तो अजून मान्य करत नाही. त्याचा हे सहा सात महिन्यापासून मुजोरी चालू आहे, तरी आम्ही कंपनीला वेळोवेळ ट्रान्सपोर्टवाल्याशी संबंध साधून सुद्धा या गोष्टी अजून पण पूर्ण झाल्या नाही. त्याच्यामुळं आज आम्हाला इथे संप पुकारण्याचा ही वेळ आलेली आहे. अजून पण या युनायटेड स्पीड कंपनीशी म्हणणं आहे की त्यांनी जे जुने व्यवस्थित ट्रान्सपोर्टर होते, जे चांगले व्यवस्थित सगळं त्यांचा व्यवहार क्लिअर होता, अशा ट्रान्सपोर्टरला निवडा, जेणेकरून वेळोवेळ ह्या गाड्यावाल्यांची आमची स्वतःची अशी पिळवणूक होणार नाही. आम्ही हेच सांगत आहे. आज पण कंपनीला सकाळी पण हेच सांगितलं का तुम्ही आत्ता पण आमच्याशी ना व्यवस्थित चर्चा करा, आम्ही सगळ्या गोष्टी कंपनीच्या मान्य करायला तयार आहे. कंपनी अजून पण त्या गोष्टीला दुपार झाली तरी काहीच गोष्ट अजून मान्य करायला त्यांचा ना ट्रान्सपोर्टवाल्यांचा माणूस आलेला आहे, ना कंपनीवाल्याचे कोणची चर्चा करायला माणूस आलेला आहे. आम आमचं एकच आत्ता पण इथून पुढं पण म्हणणं आहे का त्यांनी कंपनीने जो जुना आत्ता चालू ठेकेदार आहे त्याला व्यवस्थित अ, पणे विचारून घेणे का अशा गोष्टी काय होत आहे. आम्हाला एक भाडं देणे आणि दुसऱ्या मार्केटच्या गाड्या आणून त्याला जास्त भाडे देणे. आमची तर एक संघटना आहे, मग आम्हाला हे भाडे देऊन पिळवणूक का करू राहिला तो? आणि जेणेकरून सहा सात महिन्यापासून अजून आमचे कमीत कमी पन्नास ते साठ माणसं आहे, त्यांचे कोणचेच पेमेंट अजून क्लिअर आलेले नाही. प्रत्येकाचा रोजीरोटीचा विषय आहे, गाड्यांचे हप्ते आहे, घर खर्च आहे, मुलाबालांचा विषय आहे. या गोष्टी अजून पूर्ण झालेल्या नाहीये. त्याच्यामुळे आमचं कंपनीला एकच म्हणणं आहे का त्यांनी लवकरात लवकर ठेकेदार आहे ना व्यवस्थितपणे आणावं, जेणेकरून आम्ही पण आमचं काम धंदा चालू करून रोजीरोटी कंपनीचं काम सुरळीत चालू करू.
मी निकितेश प्रकाश धाकराव, भूमिपुत्र चालक मालक वाहतूक कामगार सेनेचा अ, सरचिटणीस आहे. या ठिकाणी जो ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या युनायटेड स्पिरिट्स प्रायव्हेट लिमिटेडनी बालुरघाट टेक्नॉलॉजी हा ट्रान्सपोर्ट म्हणून अ, नेमलेला होता. त्या ट्रान्सपोर्टरकडून आम्हाला अनेक अडचणी आल्यात. सुरुवातीला त्यांनी ज्या वेळेस तो ट्रान्सपोर्टर इथं आला त्यावेळेस त्यांनी शंभर ते दीडशे बाउन्सर इथे गेटवर उभे केलेले. का? कारण की फक्त युनियनची गाड्या नको आतमध्ये जाण्यासाठी. त्यानंतर आम्ही त्याच्यासोबत समझोता करण्याचा प्रयत्न केला असता डिसेंबर महिन्यात आम्ही बेंगलोर येथे गेलो असता त्यांनी आम्हाला तोंडी आश्वासन दिलेले की की तुमचं आम्ही सर्व सुरळीत काम चालू ठेवू, पण तुम्हाला कमी रेटमध्ये काम कर करावं लागेल. तेही आम्ही मान्य केलं. त्यानंतर <clears throat> December महिना संपल्यानंतर अचानक त्यांनी जानेवारी एक जानेवारीपासून आणखीन भाडेवाढ कमी केली आणि अ, जे उर्वरित पैसे होते, म्हणजे की आता जसं की तो दहा हजार रुपये बॅलन्स टाकायचा, पण बा भाडं असायचं बारा हजार रुपये, जे उर्वरित दोन हजार रुपये असायचे ते द- कधी दोन महिन्यांनी कधी तीन महिन्यांनी असं टाकत गेला. आणि त्याच्या ऑफिस नाशिक येथे त्याचं ऑफिस होतं, त्या ऑफिसला विजू कडाळे आणि पवन म्हणून एक मुलगा होता, त्याच्याकडे वारंवार आम्ही जात असो, परंतु ते लोक आम्हाला फक्त उडवा उडवीचेच उत्तर देत असे, म्हणून आम्हाला हा संप पुकारावा लागला. आणि त्याच्या मागचं कारण फक्त आणि फक्त बालुरघाट टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेडचे मालक रवी सेटिया हेच आहे. आणि त्यांना कंपनीमधून अ, दाभोळकर साहेब म्हणून आहेत, जे वारंवार रवी सेटिया हे त्यांचं नाव घेत असतात, त्यांचा सपोर्ट आहे, त्यामुळेच हे सर्व काही कारण घडतं आहे. नाही तर या सर्वांची उपासमारीची वेळ आली नसती. आज रोजी सर्वांचे पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये गाड्यांचे हप्ते आहेत, सर्वांकडे दोन ते तीन गाड्या आहेत. आज एवढे तुम्ही मागे बघू शकतात की एवढे लोक बसलेले आहेत, पन्नास साठ लोक बसलेले आहेत, प्रत्येकाच्या दोन ते तीन गाड्या आहेत.
मी भाऊसाहेब धात्रक, आमच्या भूमिपुत्र चालक मालक संघटना या ज्या शाखेचे एवढे समस्ये सदस्य काही पदाधिकारी यांच्यावरती सगळ्यावरती उपासमाराची वेळ आली. याला फक्त कारणीभूत बालुरघाट ट्रान्सपोर्ट आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही येत्या चार पाच दिवसामध्ये तर आम्ही स्वतःच्या अंगावर राखेल उतून घेऊ किंवा आत्महत्या करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार.
युनायटेड स्पिरिट या कंपनीची जी शाखा आहे अं, बारामतीची, त्या बारामतीच्या शाखेतून हा ट्रान्सपोर्टर सध्या ब्लॅकलिस्टेड केलेला आहे. तिथल्या लोकांनी याला इथून हाकललेलं आहे. तरी तो ट्रान्सपोर्टर इथे येऊन या कंपनीने त्याला इथे घेण्याचा अट्टहास का केला हेच कळत नाही आम्हाला. व आमच्यावर बेरोजगारीची व बेकारीची जी समस्या त्याने निर्माण केली, आम्हाला रात्रीच्या अकरा एक एक वाजता मेसेज टाकून धमक्या देतो, तुम्हाला ब्लॅकलिस्टेड करण्यात येईल, तुमच्यावर एक्साईजच्या केसेस टाकण्यात येईल, हे असं या ट्रान्सपोर्टवाल्याची मनमानी चालू आहे. तरी आमचं एकच म्हणणं आहे का हा ट्रान्सपोर्ट इथून काढून कोणताही नवीन व्यव ट्रान्सपोर्टर येथे व्यवस्थित टाकावा, जेणेकरून आमचं पोटपाणी व आमच्या घरच्यांचा जो संसार आहे आमच्या सगळ्यांचा तो चालेल. एका गाडीवर एक ड्रायव्हर, ड्रायव्हरच्या मागे चार माणसे, कमीत कमी एका पन्नास साठ गाड्या मिळून साडेतीनशे चारशे लोकांचा पोटपाणी आज या कंपनीवर चालू आहे. दोन हजार तीन पासून आम्ही या कंपनी व्यवसाय करतोय आणि आता या कंपनीने असा निर्णय घेतलाय का हा ट्रान्सपोर्टर आणून आम्हाला इथून बाहेर हाकलण्याचं काम चालू केलंय. तेव्हा आमच्यावर जी आलेली उपासमारीची वेळ आहे ती कंपनीने वाचवावी व नवीन ट्रान्सपोर्टर येथे नेमणूक करावा, न बालूर घाट टेक्नॉलॉजी हा ट्रान्सपोर्ट इथून हटवावा, हीच आमची मागणी आहे.
या सर्व प्रकरणांमध्ये बालुरघाट टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेडचे मालक रवी हे आहे. युनियनच्या सर्व सदस्यांना मेसेज करून धमकावत असल्याचा प्रकारही उघडकीस आला आहे. या बेमुदत संपांमध्ये निकिदेश ठाकरे, विलास गायकवाड, राजू गुंजाळ, फिरोज शेख, योगेश डुमरे, शरद निमसे, भाऊसाहेब धात्रक, सागर कसबे यांच्यासह भूमिपुत्र चालक मालक वाहतूक कामगार संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उमेश आवनकर, Disha News, नाशिक.